आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळ्यात तुकाराम महाराज बीज निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन. धुळे येथील महापालिकेजवळ असलेल्या गुरु शिष्य स्मारक येथे श्री संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या 375व्या बीज निमित्त पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज बीज धुळे शहर समितीतर्फे हा कार्यक्रम घेण्यात आला. अन्य ठिकाणीही विविध कार्यक्रम घेण्यात आलेत. जुने धुळे गल्ली नंबर 12 येथील दुर्गामाता मंदिराजवळ माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे व बेटी बचाओ बेटी पढाओच्या संयोजिका सौ अल्पा अनुप अग्रवाल यांच्या हस्ते पालखीचे पूजन करून मिरवणूक काढण्यात आली. माजी आमदार शरद पाटील, शिवसेना नेते हिलाल माळी, अल्पाभाभी अनुप अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, जयश्रीताई अहिरराव, युवा नेते रणजितराजे भोसले, कमलाकर नाना पाटील यांच्या विशेष उपस्थितीत ही भव्य दिव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी विरोधी पक्षनेते गुलाब माळी, नगरसेवक विजय माळी, जिल्हा भाजप ज्येष्ठ आघाडीचे अध्यक्ष शिवाजीराव काकडे, भाजपा ज्येष्ठ नागरिक उपाध्यक्ष समिती प्रमुख कमलाकर पाटील, भालचंद्र मोरे, ज्ञानेश्वर पाटील, शरद बाबा बिरारी, मनोहर मोरे, गोरख पाटील, राजू पाटील आदी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
तुकाराम महाराज बीज निमित्त आज पालखी मिरवणूकचा कार्यक्रम आम्ही घेतला आहे. हा सतत 16 वर्षापासून कार्यक्रम चालला आहे आणि आता इथून आम्ही गुरुश्री समर्थपर्यंत ज्ञानेश्वर महाराज गल्लीतल्या मंदिराकडनं असं वरून गांधी पुतळा मार्ग, आम्ही गोपालटी मार्ग, आम्ही याला गुरुश्री मार्गावर जाणार आणि तिथे तिचं हे करणार, सांगता करणार.
संत सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. आजच्या दिवशी दुर्गादेवीच्या मंदिराजवळ डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे यांच्या हस्ते पालखीचं पूजन होत रणजितराजे भोसले, प्राध्यापक शरद पाटील सर, कमलाकर नाना पाटील व इतर सर्व समाजातील मान्यवर व्यक्ती या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी पालखीचं पूजन केलं आणि पालखी ही मार्गस्थ झालेली आहे. या ठिकाणून सुभाष गांधी पुतळ्यापर्यंत जाऊन गांधी पुतळ्यापासून सरळ आग्रा रोडने कराचीवाला खुंट मार्गे जुनी महानगरपालिका झाशी राणी चौक मार्गे गुरु शिष्य स्मारकावर या पालखीची सांगता होणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.